नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि हा रिक्षा टॅक्सी व्यवसाय हा स्थानिकांचाच असून आता पंधरा वर्ष स्क्रॅपिंग ॲक्ट झाल्यामुळं मराठी रिक्षावालासुद्धा मोठ्या पद्धतीत अडचणीत येणार आहे की मुंबईतील सुमारे दहा हजार रिक्षा ह्या स्क्रॅपिंग ॲक्टमुळं मोडीत निघणार आहेत. आत्तापर्यंत ज्या रिक्षा तोडलेल्या आहेत ते गुरु रिक्षावाले आणि त्यांचे नेते यांनी शासनाला हातानं लिहून दिले, मी माझी गाडी मर्जीनं तोडत आहे आणि उद्या जर काय लफडा झाला, कायदेशीर बाब निर्माण झाली तर ह्याच्यातला कोण आर टी ओ अधिकारी वगैरे जबाबदार नाही. ह्या रिक्षावाल्यांनी खुशीनं सोळा वर्षाच्या रिक्षा तोडलेल्या आहेत, परंतु आता मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेली सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनं ही वीस टन प्रेस मशीननं लगदा केला जाणार आहे. आणि आता मात्र जे काय मराठी लोक म्हणत होती की इथं भैया चालवत आहेत, आम्ही मराठी चालवतोय, दुसऱ्याला परमिट देतोय, पण आता कायदे बदललेले आहेत. जर तुमचा रिक्षाचा एक फोटो काढला आणि जेवढा दंड येईल तेवढा दंड त्या परवाना धारकानंच भरायचा आहे. जेवढा काय दंड असेल त्याला ड्रायव्हरचा कुठलाही संबंध नाही आणि तो परवाना धारकाच्या ई चलनद्वारे खात्यातून जाणार आहे. आता ह्या स्क्रॅपिंग ॲक्टमुळं दर्जेदार ही सेवा घडेल, प्रवाशांना नवीन नवीन रिक्षातून प्रवास करायला मिळेल आणि लवकरच हा स्क्रॅपिंग ॲक्ट महाराष्ट्रात लागू होईल. आणि मुंबईतील शासनानं एवढेच एक ठराव होता राज्य परिवहन प्राधिकरणाचा आणि एम एम आर टी एचा, ज्या मूळ नोंदणी दिनांकापासून ज्या वाहनांचं सोळा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांचं पासिंग करू नये एवढाच खाली आर टी ओना आदेश होता. परंतु काही रिक्षावाले आणि त्यांचे नेते यांनी एक अर्ज तयार केला की माझ्या मर्जीनं मी गाडी तोडत आहे, तीन तुकडं केलेत, ह्याच्यात सरकारचा काहीही संबंध नाही आणि ह्या रिक्षा ह्यांच्या खुशीनं आनंदानं रिक्षावाल्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी भंगार केलेले आहेत आणि लुटालूट चालवलेली होती. परंतु कायद्यानुसार आता पंधरा वर्षाची वाहनं ही स्क्रॅपिंग ॲक्टमुळं लवकरच ही नष्ट होतील आणि मुंबईतील सुमारे दहा हजार रिक्षा मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष झालेल्या ह्या मोडीत निघतील आणि मग त्या रिक्षा चालकांना नवीन गाडी घ्यावी लागेल आणि आपला व्यवसाय सुधारावा लागेल. हेही तितकंच कायद्यानुसार सत्य आहे. आता ह्याच्यात तुम्हाला काय सरकार काय फायदा देईल किंवा काय हे तर दूरच आहे, परंतु प्रत्येकानं आता लक्षात घ्या, रिक्षाच्या परवानाधारकाने नुसतं माझं परमिट परमिट करू नका. तुम्हाला जर ड्रायव्हर कोण ठेवायचा असेल ना, ज्याच्याकडं लायसन बिल्ला आहे त्यालाच ठेवा, त्यानं काहीही करून द्या. परवानाधारकानंच ते सगळं करायचं आहे. परवानाधारकच पोलीस कुठं जरी त्यानं अपघात केला तरी रात्री पोलीसवालेच त्याला उचलून नेणार आणि दुसऱ्याला परवाने भाड्यानं देऊ नका, दुसऱ्या कोणाचे घेऊ नका. तुम्हाला आता आर टी ओला परमिट मिळतात, ज्याला परमिट घ्यायचे आहेत आणि रिक्षाचा स्वयंरोजगार करायचा आहे त्यांनी रिक्षाची परमिट बी काढा जावा. लवकरच रिक्षा परमिट बंद होतील आणि आता स्क्रॅपिंग ॲक्ट हा लवकरच महाराष्ट्रात जारी होणार आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.